हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? तर आज एक वेगळ्याच टॉपिकवरती मी व्हिडिओ घेऊन आली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सध्या मी हे thirty days change your habits and change your life हे बुक रीड करते. तर त्यातला एक पॅराग्राफ मला खूप आवडला, तोच मी तुमच्यासोबत शेअर करते. आपल्या सर्वांचंच आयुष्य खूप मर्यादित आहे, त्यामुळे दुसऱ्यांच्या तंत्रानं वागण्यात ते वाया घालवू नका. इतरांच्या विचारानुसार वागत राहणं हा एक सापळा आहे, त्यात अडकू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या स्वतःला जे वाटतं ते करायला अजिबात घाबरू नका. आपल्याला खरोखर काय हवं असतं ते आपल्या आतल्या आवाजाला माहीत असतं. ही एकच गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे आणि बाकी सगळं दुय्यम असतं. त्यामुळे तुम्हाला हवं तसं आयुष्य जगा. इतरांना तुम्ही ज्या तऱ्हेने जगावं वाटतं तसं जगू नका. तुमचे शेजारी, सहकारी, ओळखीचे लोक तुमच्या बाबतीत कसा विचार करतात याची फारशी काळजी करू नका, कारण याचा फार विचार करत बसलात तर शेवटी त्यांच्या इच्छेप्रमाणे वागता वागता आपल्या स्वतःच्या आयुष्याबद्दलच्या कल्पना आपल्या हातातून निसटून गेल्यात असं तुम्हाला आढळून येईल. तुमच्या हृदयाचं ऐका. तुम्हाला आतून जे करावंसं वाटतंय ते करा. मग ते चारचौघं करतात त्यापेक्षा वेगळं असलं तरी चालेल. थोडं वेगळं असण्याची हिंमत असू द्या. तर गाईज, आयुष्याचे कोणकोणते भाग तुम्ही स्वतःच्या इच्छेप्रमाणे सध्या जगत नाही आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.